नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आरोग्य व्यवस्थेतील ढिसाळपणामुळेच चार दिवसापूर्वी सर्पदंश झालेल्या चार वर्षाच्या मुलीसह तिच्या मावशीचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेनंतर केडीएमसी आरोग्य व्यवस्थेवर टीकेची झोड उठवत शिवसेना मनसेसह महाविकास आघाडीने शास्त्रीनगर हॉस्पिटलवर भीक मांगो मोर्चा काढला. डोंबिवलीतील द्वारका हॉटेलपासून शास्त्रीनगर रुग्णालयापर्यंत काढलेल्या मोर्चात मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. मोर्चात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे हेही देखील सहभागी झाले. महिलांचे नेतृत्व सुरेखा ठाकूर यांनी करत मोर्चात उत्स्फूर्त सहभागी झाल्या. सुरेखा ठाकूर ह्या नेहमीच नागरिकांना न्याय देण्यासाठी सक्रिय असतात. त्यांनी भीक द्या भीक द्या केडीएमसी आयुक्तांना भीक द्या या घोषणाने शास्त्रीनगर रुग्णालय परिसर दणाणून सोडला. सुरेखा ठाकूर यांनी त्यांच्याबरोबर अनेक कार्यकर्ते व महिलांना आणून या मोर्चात सहभागी होऊन त्यांच्यासह मोर्चा गाजवला.
ठाकूर बोलते आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेची कार्यकर्ते. आता या आम्ही शास्त्रीनगरमध्ये आलो आहे, के डी एम सी हॉस्पिटलमध्ये. तिथे एवढं हे केलं आहे ना, एक भोईर परिवारातली मुलगी होती, एक ठाकूर परिवारातली मुलगी होती. तिच्याकडे साप चावलं म्हणून सांगतात, पण यांच्याकडे औषधं वगैरे द्यायला कुठलंही यंत्रण नाही आहे. त्या जो जेव्हा ती मुलगी दोन्ही मेल्या तेव्हा यांचे डोळे उघडले. आणि जे हॉस्पिटलचे जे जे औषधं गोळ्या आहेत ना, ते मेडिकलला देतात ती लोकं, आणि जे पेशंट असतात त्यांना मेडिकलमधून आणायला सांगतात आणि तीच त्या लोकांना औषधं मिळतात. आणि जेव्हा केस पेपर काढायचं असतं, रक्त टेस्ट करायचं असेल, तेव्हा ती लोकं सांगतात आम्हाला जीपे पैसे नको, कॅश पाहिजे. म्हणजे ह्यांना अठरा टक्के खायसाठी, आणि जीपे केलं तर त्यांना खाता येणार नाही पैसे. मग मी बोलते डॉक्टर श्रीकांत शिंदे हे जर डॉक्टर असेल तर तुम्ही हा शास्त्रीनगर कोपरचा तुम्ही हा सुधारणा का नाही याच्यावर करत? कशाला तुम्ही शिवाजी हॉस्पिटलला पाठवता किंवा सायन हॉस्पिटलला पाठवता? माझी हेच विनंती श्रीकांत शिंदेला आहे, खासदारांना, आमच्या इथला डोंबिवलीमधला जास्त जास्त चांगला हॉस्पिटल शास्त्रीनगर व्हावं आणि फ्रीमध्ये जे केस पेपरला वगैरे वीस रुपये घेतात ना, ते नाही घ्यायला पाहिजे, कारण का काही लोकांची ती पण कॅपॅसिटी नाही आहे. तुम्ही जीएसटी एवढा वाढून ठेवलाय ना, तर त्या लोकांना केस पेपरला पण पैसे नसतात. मग अशी लोक काय करतील? म्हणून सुरेखा ठाकूरची विनंती आहे श्रीकांत शिंदे खासदार साहेबांना काय लवकरात लवकर या हॉस्पिटलची सुधारणा करावी.